कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वाडवडीलधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून आणि लोकांना आलेले अनुभवावरून आम्ही इतिहास सांगत असतो, जेणेकरून तुम्हाला यूट्यूब चॅनलवर अशी बारीक ना बारीक गोष्टी कुणीच सांगितली नसेल अशा माहित्या घेऊन येण्याचं कार्य मतलब आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे राखणदार असो, देवींचे शिपाई असो, यांच्याविषयी डिटेल्स माहिती जर तुम्हाला पाहायची असेल, बघायची असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कोणाला कुठलीही समस्या विचारायची असेल किंवा देवाला प्रसाद लावून, देवाला कौल लावून बघायचा असेल की तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांधण, करणी बाणा, भूत बांधा किंवा मित्रांनो तुमच्या गेनमाळविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, देवासमोर नारळ का फोडला जातो, याचं काय वैशिष्ट्य आहे, लिंबू देवीला एवढं प्रिय का आहे. म्हणजेच की जेव्हा तुम्ही एखाद्या देवीला गेला, पाया पडण्यासाठी दर्शनाला गेला, त्या टायमाला तुम्ही बघितलं असेल की लिंबाची माळ घातली जाते. ह्याच्यावर ऑलरेडी मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवला आहे, माझ्या चॅनलवर तुम्ही चेक करू शकता किंवा बघू पण शकता. पण नेमकं लिंबू एवढं देवीला का प्रिय आहे, का एवढं तिला मान लिंबाला भेटला जातो, देवीपाशी असो किंवा एखाद्याची भूतबांधा काढायचा असेल किंवा एखाद्याची नजर काढायची असेल, एखाद्याचा उतारा काढायचा असेल, एखाद्याला बंधन टाकायचे असतील किंवा बंधन सोडायचे असतील, तर मग हे लिंबू नारळ का एवढं जास्त वापरला जातो? देवीसमोर, देवासमोर व इतर कुठल्याही चेड्यागोट्यांसमोर, राखणदारासमोर नारळ का फोडला जातो, याचं काय वैशिष्ट्य आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, नारळाचे महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. नारळ देवापुढे का फोडला जातो एक बारीक इतिहास तुम्हाला सांगणार आहे, समजून घ्या आणि व्हिडिओ संपूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला जर माहिती कळली आणि तुम्ही ते माहिती घेतली, तुम्ही इतरांना पण सांगू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. असे मानले जाते की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे नारळाचे झाड आहे. कामधेतून पृथ्वीवर आणले गेले. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. भगवान शिवालाही नारळ खूप आवडते. नारळावरील तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते, म्हणून नारळ शुभ मानले जाते. नारळ हे त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते. पूजेच्या वेळी नारळ ठेवल्याने लक्ष्मीची कृपा होते. मित्रांनो, वास्तुशास्त्रात ही नारळाचे महत्त्व आहे. कोणतीही शुभ कार्य करण्यापूर्वी नारळ अर्पण केला जातो. मित्रांनो, शास्त्रानुसार ते पूर्ण फळ देते. कलशावर ठेवलेला नारळ हे गणेशाचे प्रतीक मानले जाते. नारळ साधकांच्या दिशेने ठेवतात हे मात्र लक्षात ठेवा. नारळाच्या अनेक प्रकारापैकी एक तर्फी नारळ हे लक्ष्मीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की ज्या व्यक्तीकडे हा नारळ असतो त्याला आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. घरामध्ये अक्षय देवी लक्ष्मी वास करते. चला सृष्टीचे रूप मानले जाते. त्याच्यानंतर मित्रांनो काय काय लोक म्हणतात की महिलेने नारळ फोडला पाहिजे का? तर मित्रांनो नारळ हे बीजफळ आहे. स्त्रिया फक्त बांझ स्वरूपात मुलांना जन्म देतात. नारळ हे गर्भधारण्याची इच्छा पूर्ण करण्यास सक्षम मानले जाते. त्यामुळे महिलांना नारळ फोडणे निषिद्ध आहे. असे मानले जाते की महिलांनी नारळ फोडण्यास त्यांच्या त्यांच्या मुलांना त्रास होतो, हे मात्र लक्षात ठेवा. महिला नारळ फोडू शकत नाहीत, कारण ह्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग मित्रांनो अजून एक दुसरी आख्यायिका मित्रांनो, नारळाचे जे बी आहे बालकाचे रूप मानले जाते. नारळाच्या बियाचा योग्य पद्धतीने वापर केल्यास भगवान शंकराची कृपा होते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. निरोगी जोडल्याला मुलगा होतो. मित्रांनो तिसरे आख्यायिका मित्रांनो, नारळ हे त्रिमूर्तीचे प्रतीक देखील मानले जाते. पूजेच्या वेळी नारळाचे लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. मित्रांनो नारळ मित्रांनो एक असं आहे मित्रांनो, तुम्ही जर नारळ सोडला आणि पूर्णपणे भाग बघितला, जर टकला भाग केला तर तिथे 3 तुम्हाला डोळे दिसून येतात. मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. पण असं देखील म्हणतात मित्रांनो, असे म्हणतात की 5 प्रकारचे बली आहेत. त्याच्यापैकी नारळ, लिंबू देखील आहे मित्रांनो, अर्द्रक आहे मित्रांनो, कवळा देखील आहे मित्रांनो, आणि त्याच्यापैकी नारळ देखील एक बलीचं प्रतीक मानलं जातं. जसं की आपला क्रोध शांत आपलं घर राहावं, आपल्या मागची निगेटिव्हिटी जावावी आणि देवाला हे अर्पण आपण नारळ करत असतो आणि ते नारळ फोडत असतो. आणि देवांना प्रत्येक देवींना, देवांना, चेड्या गोट्यांना, म्हसोबा असो, वेताळ असो, सगळ्यांना नारळ हे प्रत्येक देवांना हे मित्रांनो प्रिय आहे. जो त्याचा पांढरा भाग असतो शांतीचं प्रतीक मानलं जातं आणि जे पाणी आहे मित्रांनो ते मित्रांनो रक्ताचं देखील प्रतीक मानलं जातं. काही असे जुने लोक आपल्याला सांगत असतात. पण हे नारळ मित्रांनो प्रत्येक धर्माविषयी फोडलेला चांगला, कारण मित्रांनो ह्याच्याविषयी कुठली हत्या होत नाही. पण ह्याच्यातल्या लोकांनी काय केलं, एक भाग काढला आणि 4 पायाचं बोकड म्हणून प्रसिद्ध केलं. जिबीच्या लालची पोटी देवांना बकरी आणि कोंबड्याचा बळी माणसं देऊ लागली. तर मित्रांनो ग्रंथांमध्ये कुठलाही बळी प्रकार लिहिलेला नाही आहे. बळी प्रकार लिहिलेला आहे पण 5 बळी प्रकार मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहे, कोणकोणते आहेत ते, त्याच्यापैकी नारळ आणि एक लिंबू पण असू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो ज्यांना कोणाला बांधायचं असेल किंवा मित्रांनो घरामध्ये कुठला उतारा करायचा असेल किंवा मित्रांनो एखाद्याला फटका द्यायचा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे तांत्रिक प्रयोग करायचा असेल तरी देखील नारळ मात्र वापरला जातो. सोललेला देखील नारळ वापरला जातो, तर अखंड देखील नारळ वापरला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो हे झालं नारळाविषयी. आता लिंबाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. लिंबू देवीला एवढं काय प्रिय आहे.
मित्रांनो, लिंबू शेवट मित्रांनो देवीला काही अर्पण केलं तर चालतच नाही. असं का? दुर्गा आणि महाकाली यांना लिंबाच्या माळा अर्पण केल्या जातात, कारण लिंबू वाईट शक्तींना दूर ठेवणारे मानले जाते, लक्षात ठेवा. याशिवाय लिंबू अर्पण केल्याने महाकालीचा क्रोध शांत होण्यास मदत होते असे मानले देखील जाते, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक लिंबांचा हार देखील देवीला अर्पण करत असतात. कोण कोण 108 वेळा 108 माळा अर्पण करत असतात लिंबाची. त्याच्यानंतर 9 देखील माळा कोण कोण अर्पण करतं, कोण 51 तर कोण 21 लिंबांचा हार बनवून देवीला अर्पण करत असतात. असे मानले जाते की मित्रांनो, देवी कालीला लिंबाचा हार अर्पण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो, हे देखील लक्षात ठेवा. देवी कालीला 108 लिंबाची माळ अर्पण केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. मा कालीला लिंबाच्या हाराने हार घालताना ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी शिवधात्री स्वाहा सदा नमस्तुते या मंत्राचा देखील वापर केला जातो. किंवा जर तुम्हाला मित्रांनो गुरु असेल तर गुरुने तुमचा मंत्र दिलेला असेल किंवा कुलदेवताचा जर तुमच्याकडे मंत्र असेल ते देखील तुम्ही वापरू शकता. कालीचा मंत्राचा तुम्ही उपयोग करून मित्रांनो लिंबाचा हार किंवा लिंबू आपण अर्पण करू शकतो. लिंबाची माळ कलव किंवा धाग्याने बांधली जाते, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांना माता बहिणींना माहीत नसतं की लिंबाचे म्हणलं तर काय काय प्लास्टिकच्या दोऱ्या देखील बांधतात. तर मित्रांनो त्या धाग्याला मित्रांनो माळ किंवा कलवमध्ये धाग्यात वापरावी मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि जसंच की मित्रांनो लिंबामध्ये अजून काय असे विटामिन्स देखील असतात मित्रांनो, जसं की विटामिन सी. उन्हाळ्यामध्ये मित्रांनो भरपूर लिंबाचा रस देखील भेटतो मित्रांनो. लिंबाच्या रसाने विटामिन सीचे पण कणपण दूर होतात. मित्रांनो तांत्रिक कर्म करत असतात, जसे की समजा एखाद्याला बांधायचं असेल किंवा एखाद्याला उडवायचं असेल, एखाद्याचं नुकसान करायचं असेल किंवा एखाद्याच्या दुकानापाशी गिऱ्हाईक आलं नाही पाहिजे, त्याच्यापाशी कोण गेलं नाही पाहिजे, म्हणून मित्रांनो लिंबावर पण मित्रांनो खेळ चालतो. एक 5 रुपयाचा लिंबू मित्रांनो एखाद्याचा जीव घेऊ पण शकतो आणि एखाद्याला चारू पण शकतो. जीव काय घेऊ शकतो मित्रांनो बघा, 5 रुपयाचा लिंबू घेतला, मशान उठवलं, स्मशानामध्ये खिळे भावल्या काय असेल तर टोचल्या, लिंबामध्ये बोलत बोलत काय असेल ते सुया टोचल्या तर पुढच्याचा जीव पण जातो. असे काही देखील उदाहरणं देखील आहेत मित्रांनो किंवा आख्यायिका पण आढळून येतात. त्याच्यानंतर मित्रांनो एक 5 रुपयाचा लिंबू तुम्हाला तारू कसा शकतो, तर मित्रांनो एखाद्याला भूतबाधा झाली असेल किंवा एखाद्याची करणी काढायची असेल, एखाद्याची भानामती काढायची असेल तर त्या 5 रुपयाच्या लिंबावर किंवा 2 रुपयाच्या लिंबावर मित्रांनो उतारा केला की काय काय वेळेस ते नष्ट होऊन जातं आणि मित्रांनो तुम्ही त्याच्यावर विजय देखील पाहू जातं मित्रांनो. म्हणजे 1 रुपयाचा लिंबू किंवा 2 रुपये 5 रुपयाचा अथवा कितीही तुमच्या इकडे मिळत असेल मला माहीत नाही, पण त्या लिंबावर एखाद्याचा जीव पण घेता येतो, एखाद्याला बांधता पण येतं आणि मित्रांनो त्याच्यानंतर मित्रांनो एखाद्याला तारता पण येतं. लिंबू मित्रांनो असं मानलं जातं की मित्रांनो लिंबू हे बलीचं प्रतीक मानलं जातं, कारण मित्रांनो लिंबामध्ये 7 जणांचं बली प्रतीक मानलं जातं मित्रांनो. म्हणजे एक लिंबू जर तुम्ही कापला तर मित्रांनो 7 जणांचा बली म्हणून ते स्वीकारलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. एका लिंबामध्ये 7 प्रकारचा बली तुमच्या नतमस्तकावर असेल किंवा देवीपाशी कापत असाल किंवा कवळा आवरवण कोणी कापतात, पण लिंबू जेव्हा तुम्ही देवापाशी बलीचं प्रतीक म्हणून जेव्हा तुम्ही कापत असता मित्रांनो, त्या एक लिंबामध्ये मित्रांनो 7 जणांचं प्रतीक बली म्हणून वापर केला जातो, हे मात्र लक्षात. लिंबाला एवढा मान आहे मित्रांनो. देवीचा क्रोध असेल किंवा तुमच्यावर काही संकट आले असतील तर मित्रांनो एक लिंबू घ्यायचा, त्याच्यामध्ये आहे ना मित्रांनो नाव घेत घेत जे तुमचे बांधा झाले असेल तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारच्या वेळी करू शकता. एकादशी चतुर्थी नसायला पाहिजे, त्या टायमाला तुम्ही करू शकता. एक अखंड दिवा लावा, पूर्वेकडे तोंड करा. कुठलाही मंत्र असेल 108 वेळा म्हणा किंवा 21 वेळा म्हणा किंवा 51 वेळा म्हणा. आणि मित्रांनो ते म्हणत असताना मित्रांनो 7 लवंगा टोचा आणि तिथं मित्रांनो क्रीम लिहा, लिंबावर शाईने क्रीम लिहा, लाल शाईने क्रीम लिहा. त्याच्यानंतर दुश्मनाचं नाव घेऊन मित्रांनो तुमच्या अंगावरून ववाळून दोन गोष्टी बोलून फुकून मसानभूमीमध्ये टाकून या. तर तुमचा देखील मित्रांनो काम कुठलंही असं जर तुमच्या मनामध्ये विकल्प असेल ते काम पूर्ण होण्याची सुरुवात होत असते आणि शत्रूवर देखील तुम्ही विजय मिळवू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. लिंबू आणि नारळ मित्रांनो बलीचं देखील प्रतीक मानलं जातं. कोण लिंबू मित्रांनो पाहिलंच असेल, प्रत्येक चेड्या गोट्याला, उतार्यामध्ये, पात्र्यामध्ये कसल्याही प्रकारे लिंबा आणि नारळाला भरपूर प्रमाणे मान असतो. कोणाची करणे असेल, भानामती काढायची असेल तर लिंबाला मित्रांनो बलीचं प्रतीक म्हणून मित्रांनो लिंबाला देखील कापलं जातं. लिंबामध्ये पण सुव्या दाबून टोचलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच नारळाला पण देखील मित्रांनो बलीचं प्रतीक मानलं जातं. महाकाली किंवा तुमचा चेडा गोटा असो, ह्या अशा प्रत्येक देवी देवतांना नारळ आणि लिंबू हे प्रिय असतो, हे मात्र लक्षात ठेवा. लिंबू तर जास्त प्रमाणे मित्रांनो एकतरी तामसिक देवांना भरपूर प्रमाणे प्रिय असतो, जसे की महाकाली, चेडेगोट्या असो, देवता आहे त्याला जास्त प्रमाणे मित्रांनो लिंबाचा मान आहे. जसं काय काय देवांना लिंबू देखील अर्पण केलेला चालत नाही मित्रांनो, पण नारळ अर्पण करतात. नारळ हे सदैव आहे मित्रांनो, तीन खंडामध्ये चालणारा मित्रांनो हे नारळ आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक नवस पूर्ण होण्यासाठी, बांधा दूर होण्यासाठी मित्रांनो शांती घरामध्ये राहावी म्हणून देवापाशी नारळ आणि लिंबू मित्रांनो कापत असतात आणि नारळ हे फोडत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय वेळेस उतारा बाहेर वासा लागला असेल तर मित्रांनो नारळ, लिंबू, कडधान्य काय असेल ते घेऊन तुमच्या अंगावरून भाजीचा तुकडा विकडा घेऊन काय असेल ते उतरत असतात, त्याला देखील बलीचं प्रतीक मानलं जातं. आणि मित्रांनो चेडा गोटा असतो, भूत असतो, हे मित्रांनो बलीचं प्रतीक म्हणून स्वीकार करत असतात तामसिक देव. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. असेच बारीक ना बारीक गोष्टी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी, बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. तुम्ही बघत आहेत मित्रांनो की एक प्रकारचं ट्रेंड चालू झालं आहे, देवाच्या नावाखाली काय काय लोक धंदा करतात, कोण महाकाली, कोण म्हणते काळ भैरवनाथ असा आहे तसा आहे. जे आम्ही पहिला ऑलरेडी जुने लोकांनी व्हिडिओ बनवला आहे त्याचेच लोक कॉप्या करून नवीन लोक आजकाल शामिल व्हायला लागलेले आहेत, फक्त काही क्षुल्लक पैशांमुळे. बघा मी पैशासाठी कुठल्याही प्रकारे धंदा करत नाही. आमच्या ह्याच्यामध्ये पूर्वज गेले म्हणून मित्रांनो आम्ही एखाद्याला तारतो सुद्धा आणि एखाद्याला धरतो सुद्धा आणि एखाद्याचं निवारण करतो. म्हणून मी हे मित्रांनो माहिती सगळ्यांना कळावी. यूट्यूब चॅनलवाला कुठलाही तुम्हाला गुपित माहिती देणार नाही मित्रांनो, ते देण्याचं कार्य देखील आम्ही केलेलं आहे. जर माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही सर्च करून पाहिलं तरी चालेल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याला चेडा गोट्याचं ज्ञान नाही ते चेड्या गोट्याच्या देवाला कधी गेलेला नाही, त्याची माहिती त्याला माहीत नाही, ते देखील चेड्या गोट्याचं आज ज्ञान देतोय.
ज्या देवादिकाला त्यानं बघितलेलं, देवीच्या दर्शनाला, देवाच्या दर्शनाला बघितले जर नसेल तरी मित्रांनो तो आजकाल ज्ञान द्यायला लागलेला. म्हणजे असं सांगायचा उद्देश आहे की मार्केटिंग चालू कसं व्हावं, आपला धंदा कसा पुढे जावा, हे देवऋषी आजपर करत आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि नेक्स्ट टॉपिकवर नक्की आपण भेटूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कुणाला कुठलीही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे. काय अटी आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं, ज्या देवी देवतांची तुम्ही पूजा करत असाल चांग भलं उदवद लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.